संध्याकाळची वेळ झाली तरी कोंबड्यांना हा खाऊ दिलेला आहे. शेळी
चूल तर पेटली पाहिजे ना काढायला.
एकदम चुलीवरचा मटण खाण्याचा प्लान आहे आजचा. चूल पेटवली आहे,
कुठं पेटवलं काय
चालू आहे पेटवण्याचं काम. आणि मटण आणून ठेवलेलं आहे आता.
पेटते काय काय माहिती पण.
हळद मीठ टाकून त्याला मस्तपैकी असं कालवून घेतले. तोंडाला पाणी सुटले का आत्ताच. <laughs> आई इकडे शेळीला खाऊ देते. अंगावर उडल बरं. मून आलाय मून आता.
झालं ना
पशी कोणतं लावायचं आहे?
डान्स सोबत लावा.
काय करायला लागला तू? मातीत जाऊ नको.
पायात घातलं मला.
हम्म गावाला मातीत इकडे वर खेळ, वर इथे या, इकडे खेळ पाठी, मग काय खेळायचं ते.
खेळू दे, काय होतंय त्याला? मा- मातीत बी खेळायला पाहिजे. सगळी सगळी.
टोचतंय का पायात मग?
नाही तर म- उड्या मारा. टुनुक टुनुक टुनुक.
हम्म
उड्या मारल्या कसं पायात गवत खाल्ले.
शिजला असणार आहे.
काय म्हणते तात्या? कळत नाही.
हा.
मम्मा कॅट आली, मम्मा बघ ना कॅट आली. ए, माझा फोटो कुठे राहते?
कशा काय खायला लागलाय तुम्ही?
टर्न घ्या.
जेवण करून आता.
ह्याला शतपावली म्हणायचं होय.
अरे पकडले पिशू.
तर नका पप्पा पप्पा.
नाही जवळ ना. शेत पावलं म्हणतोय.
प्रिशू.